लोकशाहीच्या विविध पैलूंना स्पर्श करणारं लोकशाही एक जीवनपद्धती या विषयावरचं एक अप्रतिम भाषण. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर ऐकूया लोकशाही एक जीवनपद्धती या विषयावरचं अप्रतिम भाषण.
असंच वाचनात एक पंडित जवाहरलाल नेहरू यांचा एक सुंदरसा प्रसंग आला होता. तो मनाला भावला म्हणून सांगू इच्छिते की एकदा चाचाजी त्यांची सभा संपन्न करून व्यासपीठावरून खाली उतरत होते, तर तेव्हा हजारोंच्या गर्दीतून एक स्त्री पुढे येते आणि थांबते, "थांब नेहरू, थांब, मला तुला काही प्रश्न विचारायचे." त्यावेळेस पंडितजी थांबले आणि मग त्यांनी विचारत, "बोला आहे." तर ते म्हणे, इंग्रजांचं ब्रिटिशांचं राज्य तूही सहन केलं, ते मीही सहन केलं. त्यांचे अन्याय अत्याचार ते तूही सहन केले, ते मीही सहन केलं. आता आपण देशात स्वातंत्र्य प्राप्त झाली, लोकशाही प्रस्थापित झाली, पण या लोकशाहीने मला काय दिलं? तुला ही तुझ्या वाट्याला ही गाडी, हे पद, हे बा आणि हा बंगला आला, माझ्या वाट्याला काय आलं? माझ्या पोटात अंधार अजूनही तसाच आहे. त्यावर चाचाजी हसमीतपणे हसले आणि म्हणाले, "अगं आई, तुझ्या पोटात असलेला अंधार ना मी एक ना एक दिवस नक्कीच दूर करेन. पण तू विचारते ना की माझ्या वाट्याला काय आलं, तर तू या हजारोंच्या गर्दीत पुढे येऊन मला अर्थातच देशाच्या व्यवस्थेला प्रश्न विचारते ना, आणि हा प्रश्न विचारण्याचा अधिकार तुला लोकशाही दिला, तुला लोकशाही दिला. नमस्कार, मी स्पर्धक कोण क्रमांक 20, योग स्फूर्ती संघ बेजे आयोजित या वक्तृत्व स्पर्धेसाठी विषय मांडते, लोकशाही थोर आहे प्रश्नचिन्ह. जेव्हा संविधान सभेत चर्चा चालली होती की लोकशाही ही अध्यक्षीय पद्धतीने स्वीकारायची की संसदीय पद्धतीने स्वीकारायची, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं मत मांडलं की जर का आपण अध्यक्षीय पद्धतीने लोकशाहीचा स्वीकार केला ना, तर अमेरिकेप्रमाणे आपल्या पण देशात हुकुमशाह जन्माला येतील, सर्वसामान्यांचं तर कधी राज्यच येणार नाही. पण आपल्याला जर का सर्वसामान्यांचं राज्य आणायचं असेल ना, तर आपल्याला संसदीय पद्धतीने लोकशाहीचा स्वीकार करायला हवा. आणि म्हणून आपल्या भारत देशाने संसदीय पद्धतीने लोकशाहीचा स्वीकार केला. आपल्या लोकशाहीचे मुख्यतः चार आधारस्तंभ आहेत: न्यायमंडळ, कार्यकारी मंडळ, प्रसारमाध्यमे आणि अधिकार मंडळ. मित्रांनो, जेव्हा या चारही लोकशाहीचे मुख्य आधारस्तंभ योग्यरित्या कार्य करतात ना, तेव्हा लोकशाही ही सुरळीतपणे चालू असते. पण जेव्हा हे चारही आधारस्तंभ, पण आत्ताच्या सध्याच्या काळात हे चारही आधारस्तंभ योग्यरित्या कार्यरत आहेत का, असा भला मोठा प्रश्नचिन्ह माझ्यासमोर किंबहुना आयोजकांसमोर उभा राहिला असावा. आणि म्हणूनच लोकशाही थोर आहे या वाक्य बोलताना प्रश्नचिन्ह द्यावा लागला. मित्रांनो, जर का या आधारस्तंभांबद्दल जर का थोडक्यात सांगायचं झालं ना, तर जेव्हा ज्या एकाच दिवसात आमदारांचे पगार हे पाच पाच पटीने वाढवले जात आहेत, पण 4 डिसेंबर 2023 रोजी संपावर गेलेल्या सेविका ज्या की अजूनही संपावरच आहे, त्यांचे प्रश्न आमच्या व्यवस्थेला का दिसत नाही? आजचे प्रसार माध्यमांबाबतीत जर काही थोडक्यात सांगायचं झालं ना, तर प्रसार माध्यमांचे मुख्य कामे काय असतात? सामान्य जनतेचे प्रश्न हे व्यवस्थेपर्यंत पोहोचवणे आणि व्यवस्थेने दिलेली उत्तरं हे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे. पण सध्या आम्हाला आमचे प्रसार माध्यम हे वेगळ्याच जगात गुंग झालेले दिसत आहे. म्हणजे आमच्या प्रसार माध्यमांना समंथा आणि नागा चैतन्यचा पुन्हा एकदा झालेला पॅचअप आणि ऐश्वर्या बच्चनचा आता होतो की काय ब्रेकअप अशी बातम्या आम्हाला वाचायला मिळतात. तर सामान्य जनतेचे प्रश्न जशी आमचे प्रसार माध्यम विसरूनच गेले आहे. मित्रांनो, आता चालू वर्ष 2024, आता निवडणुका जवळ येत आहे. आता निवडणुका जवळ येत आहे, पण आता बघा, मी लोकशाहीबद्दल नाही तर आता मी मतदाराबद्दल बोलते. आता कितीतरी मतदार आपल्याला आपले मत हे स्वतःच्या लालचापायी विकताना दिसत आहे. पण हे आमच्या मतदारांना आम्ही कसं समजावं की आपण आपले मत विकल्याने लोकशाही मत विकणाऱ्यासाठी नाही तर मत विकत घेणाऱ्यासाठी तयार होईल. अब्राहम लिंकन हे लोकशाहीची खूप सुंदर व्याख्या करतात आणि ते म्हणतात, लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय. पण सध्याचे जर का मतदार ज्या पद्धतीने आपली मतं छोट्याशा लालचापायी विकताना दिसत आहे ना, आणि त्यावेळेस ही व्याख्या संपूर्णपणे बदलून जाते. जेव्हा ते मतदार हे मत विकत घेतात ना, तेव्हा स्वतःने स्वतःकडून आणि स्वतःच्या स्वार्थापोटी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय की काय, असे प्रश्न आम्हाला दिसत आहे. असे प्रश्न आमच्यासमोर उभे राहत आहेत. अध्यक्ष महोदय, ह्याही पुढे जर जाऊन सांगायचं तर दिवसा ढवळ्या कोयता गँग आपल्या महाराष्ट्रात फिरताना दिसते. दिवसा ढवळ्या लोकांना धमकी, जेव्हा मारण्याची धमकी देत आहे तेव्हा आम्हाला प्रश्न पडतो की खरंच लोकशाही थोर आहे. जेव्हा एका महिलेवर अत्याचार होतो आणि तिच्यावर न्याय मागण्यासाठी न्यायमंडळात जाते, जेव्हा ती न्यायमंडळात जाते तेव्हा तिथे पैसे देऊन तो मुद्दा दाबला जातो आणि तेव्हा पुन्हा एकदा प्रश्न उभा होतो की खरंच आपली लोकशाही ही थोर आहे. आणि कदाचित असे अनेक प्रश्न आमच्या आयोजकांसमोर उभे राहिले असावे आणि म्हणून कदाचित आपल्या व्यासपीठाला लोकशाही थोर आहे असं प्रश्नचिन्ह उभं राहिलं असावं. पण अध्यक्ष महोदय, विषयाची जर का दुसऱ्या बाजूचा विचार करायचा झाला तर आपला भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो. किंबहुना आपल्या भारत देशात 75% युवक म्हणजे तरुण आहे. जर का आपण ठरवलं तर अशक्य गोष्टीला देखील आपण शक्य बनवू शकतो, एवढी पावर आपल्यामध्ये आहे. तर मग आपण या 2024च्या येत्या निवडणुकीमध्ये भ्रष्टपणे आपले काही छोट्याशा लालचापोटी मतं विकण्यापेक्षा आपण आपला योग्य तो उमेदवार निवडून, जर का आपण योग्य तो उमेदवार निवडून दिला आणि योग्य पद्धतीने मतदान केलं ना, तर कदाचित मला नाही वाटत की लोकशाही थोर आहे असा प्रश्नचिन्ह उभा राहील. तर लोकशाही थोर आहे इथे पूर्णविराम लागेल आणि खरंच आपल्या भारत देशाची लोकशाही थोर आहे. फक्त आपल्याला गरज आहे ते योग्य मतदारांची, योग्यपणे मतदान करणाऱ्या मतदारांची, जे की भ्रष्ट नसावे. म्हणजे बघा ना, अनेक मोर्चे वगैरे निघतायत, मला नाही वाटत ह्यात तर लोकशाहीची काही चूक आहे, या चूक ही मतदारांची आहे. कारण की ते स्वतःच्या लालच्या पोटी जेव्हा मत विकतात आणि पुन्हा आपले प्रश्न घेऊन मोर्चे काढतात, आंदोलने करतात ना, ह्यात मला व्यवस्थेची कुठेच चूक दिसत नाही. ती चूक मला फक्त आणि फक्त आमच्या मतदाराची दिसून येते. तर आणि जाता जाता मी एवढंच सांगते की आपण आपले मत हे भ्रष्टपणे न विकता जर का योग्य उमेदवाराला निवडून आणि योग्य ते मतदान करून योग्य ती लोकशाही प्रस्थापित केली ना, तर लोकशाही थोर आहेच असं आपल्या व्यासपीठाला सांगायला लागेल. प्रश्नचिन्ह तिथं उपस्थित राहण्याची गरज पण येणार नाही असा माफक आशावाद व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.